CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भंसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कुलात स्वातंत्र्य दिवस साजरा. सावनेर तालुक्यातील भंसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कुलात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका लता गेहरवार यांनी ध्वजारोहण केले, तर भंसाळी ग्रामसेवा मंडळाच्या प्रांगणात लीलाधर पिंगळे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी प्रामुख्याने माजी मुख्याध्यापक मोतीलाल राजपूत, गणपत वाठुळकर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी भक्तिगीते लावून झेंड्याला सलामी दिली. यावेळी कार्यक्रमाला प्रामुख्याने पुष्पाबेन देसाई, प्रेमाबेन ठाकूर, लता गेहरवार, प्रमोद पिंगळे, पवन ठाकूर, संदीप मोरांडे, प्रीतम टेकाडे, पंकज चारथळ, जयंत वंजारी, मीना कोंगारे, संगीता वाठुळकर, विक्रम वानखेडे, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, कासाबाई झोपडे, ओमप्रकाश सेंगर, रेखा मोतीलिंगे, विवेक पिंगळे, अविनाश कोलते, अश्विनी आजबले, संदीप गिरडे, सुमित्रा राणेकर तसेच आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थी व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन संदीप मोरांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पंकज चारथळ यांनी मानले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.
आहुती दिली, त्यांची आठवण करणे खूप आवश्यक आहे आणि त्यांच्यासारखा आदर्श ठेवणे सुद्धा खूप आवश्यक आहे तुम्हाला विद्यार्थ्यांना, कारण 77 वर्ष होऊन गेलेले आहे. आमचाही तेव्हा जन्म झालेला नव्हता, पण आपण हे कार्यक्रम, राष्ट्रीय कार्यक्रम का साजरे करावे लागतात की त्यांचं जे ऋण आहे, जे आपण कधीच फेडू शकत नाही, ते ऋण भरून काढण्यासाठी त्यांची आठवण म्हणून हा आजचा दिवस आपण साजरा करतो, त्यांना मानवंदना देतो. त्यांच्यापासून खूप काही आहे शिकण्यासारखं, कारण तरुण क्रांतिकारी होते, देशभक्त होते, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या राष्ट्रासाठी वाहून दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याकडून या गोष्टी शिकणं खूप आवश्यक आहे. आपण पाठ्यक्रमातून हे सर्व शिकतच असतो, पण नुसतं शिकून चालत नाही, आचरणामध्ये आणणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. साजरा करायचा म्हणून साजरा करायचा नाही आहे कार्यक्रम, कारण हे राष्ट्रीय सण आहे, तुम्हाला आठवणीत असावे म्हणून. त्यानंतर आपल्या शाळेसाठी खरोखरच दोन बाबी महत्त्वाच्या होत्या. एक दुःखद घटना की आपले दाबणे सर आपल्याला सोडून गेले. विज्ञान आणि गणित हा महत्त्वाचा विषय आठवी, नववी, दहावीला ते शिकवायचे.
शाळेमध्ये त्यांची उणीव ही सदैव राहील. आणि दुसरी आनंदाची बाब म्हणजे मागील वर्षी 2023-24ला आपल्या शाळेला सावनेर तालुक्यातून माजी मुख्यमंत्री सुंदर शाळा, माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार जाहीर झाला होता आणि येत्या 13 जुलैला तो पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सुनील बाबू केदार, त्यानंतर खासदार बर्वे साहेब, शिक्षण विभाग, पंचायत समिती सावनेर यांच्याकडून तो पुरस्कार आपल्या शाळेला मिळालेला आहे. ही एक आनंदाची बाब आहे. या पुरस्कारामध्ये शाळेला 2 लाख रुपये, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र.